sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आमच्याकडे जे पुरावे आहेत ते आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आहोत. काय पुरावे देणार ते तपास यंत्रणेला माहीत आहेत. उच्चभ्रू व अतिसंवेदनशील प्रकरण असल्यामुळे वैयक्तिक कोणाला जाहीर करू शकत नाही. पुरावे जगजाहीर केले तर संबंधित आरोपी ते पुरावे नष्ट करू शकतात. शवविच्छेदन अहवाल खोटा असल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला. असंख्य डॉक्टरवर दबाव होता. दिशाच्या होणाऱ्या नवऱ्यावर दबाव होता. जे माझे पुरावे आहेत ते मी तपास यंत्रणेला देत आहे.
प्रकरणात अ, अंजली दानवे यांनी अ, पुरावे मागितलेले आहेत. जर तुमच्याकडे पुरावे नस असतील तर ते तपास यंत्रणेकडे द्या आणि जर पुरावे सापडत नसतील तर नुसती चिखलफेक करणाऱ्या राणे प- पिता पुत्रांवर कारवाई करेल अशा अशी ती मागणी करतात.
असं आहे की आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आणि त्यानुसार आम्ही तपास यंत्रणेच्या संपर्कात आहोत. आता तपास यंत्रणेकडे आम्ही काय पुरावे देतो त्यांना माहिती आहे. हे काय आम्ही वैयक्तिक कोणाला जाहीर करू शकत नाही, कारण ही हाय प्रोफाईल केस आहे, सेन्सिटिव्ह केस आहे. अशा पद्धतीने असे पुरावे अगर मी जग जाहीर केले तर त्या संबंधित, अ, जे काही आरोपी आहेत ते पुरावे नष्ट होण्यासाठी प्रयत्न करतील ना. आता ज्या पद्धतीने, अ, पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आलेला आहे तो पण तिच्या वडिलांनीच आरोप केला आहे की हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलला गेलेला आहे, असंख्य डॉक्टरांवर दबाव आणला गेला, तिच्या स्वतःचा जिच्यावर ती लग्न करणार होती रोहन राय त्याच्यावर दबाव आणला गेला. आणि म्हणून जे माझे पुरावे आहेत ते संबंधित तपास यंत्रणेच्या संपर्कात राहून मी त्यांना तिथे माहिती देतोय.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.